सोनू नो म्हण, नो म्हण, नो
म्हणा म्हणा केलं दी बसू दे.
नाही दादा ते दादा हे बाई ह्याच्यात येऊन उभा नाही जंगलात आली काय माझी बबली.
नो म्हण सोनू, नो म्हण, नो
अहो ते केलं काय माझी बबली.
नो म्हण. आता त्यो प्यालाय,
नटाड पोळ काय का काय नटाड पोळ काय का
मगाशी खळीला त्यामुळे चालता त्यो. खाऊ खाल्ला.
खाऊ.
सावली आहे आज, सावली साऊ आहे साऊ.
आज सावली आहे, ऊन नाही आज.
डोक्यावर देऊ का दादा?
आज लवकर आलोय आपण.
हो, रोजच ऊन उलट आज सावली आहे ती बरं झालंय मला तर.
दादा
हम्म.
ऊन नाही ती लय वाईट झालंय.
आबाळ आलंय त्यामुळे सावली आहे.
हा मग तेच ना, पण आजच्या दिवस तरी आहे ना समजा थोडं.
हम्म.
कोण ग नटलं ग बाया, नटलं ग लंगड्या ग माझं भांगड्या ग लंगड्या ग माझं भांगड्या ग नटड्या ग माझं भांगड्या ग.
कांदा काय सोनू? कांदा.
कांदा भरा गमिल्या तापा उठ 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 उठ.
इकडे बघ, इकडे इकडे बघ सोनू, काय आहे?
आपकड बघ आपकड.
कांदा. काय? कांदा. Yes correct.
चल घे पुढं. बापा तुम्ही टाकू नका
कापा. आपण कांद्याचं भजी करणार आहे सोनू. स्टॉल टाकायचा आपल्या स्टॉल.
दादा.
कांदा भजी करायचं कडक
हम्म.
दादा
कडक कडक.
रामनवमीत कांदा भजी,
पडते दादा मला सकाळी तर असं नरड्याला दाव बांधतो.
कांदा भजी, कांदा भजी
कांदा भजी सकाळ सकाळ.
असलं नाही टाकायचं बबले.
आणि हिरवी मिरची, जिरी आणि लसूण,
सो नाही का काय?
आणि वडापाव पण करायचे.
दादा आहे काय माझा?
लसूण, अद्रक, हिरवी मिरची,
कांदा भजी वडापाव सगळा स्टॉल बिल टाकायचा आहे.
दादा आहे काय माझा?
रामनवमी स्टॉल असणार आहे. लिंबू पाण्याचा स्टॉल.
लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर.
हा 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 हा.
लिंबू पाणी टाकायचे आधी आपल्याला.
तिकडे
हा ते लिंबू पाणी टाकायचे, लिंबू पाणी.
हे पांढरा का
लसूण, मिरची, कोथिंबीर.
आता आल्यावर कसं काय दादा व्हायचं काय नाही.
अजून ज्यूस.
व्हिडिओ काढत जाऊ नका मी घर
तुझा कुठं काढतोय?
चिरायचं आणि करायचं भजी,
अयो टी टी टी
कांदा भजी, मिरची भजी, बटाटा भजी.
बरोबर सांगितलं.
तिखट चांगलं लागतं ना गोड असं.
इकडे बघ सोनू, इकडे बघ.
करणार आहे बेसन पीठ आणणार नाही
हा टाका.
तेच करणार कांदा भजी, बेसन पिठाचं मिरची भजी,
केव्हा टाकताय?
अं, बटाटा भजी.
हे ते माझे. हा.
अगं कसला बी टाकू नको. टाकाय खाली टाका, खाली टाका. कचरा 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 कचरा
दगड दगड.
हा
कचरा. दादाने कसला टाकलाय ग कांदा?
हा येतो म्हणा, अर्धा तास लागेल.
काय रे
हा ते म्हणतो अर्धा तास लागेल, डिझेल हे आणावं लागेल.
काय
गहू लागेल.
कुणाचा
हा हा
हे म्हणलेच होत.
हा बरं. हा पाचशे रुपये झाला.
जंगल्या ग माझा जंगल्या ग जंगली हितो मला ते दोघं लय गंगले बाय. आजी पैसे बाबा.
मी आता हे बरोबर हे करून अं, कसं बाबू बांधायचं ते बांधा, आतून बांधा काय बांधा.
हो. कांदा भर, कांदा.
ती आहे का नाही?
कांदा भर.
आता हे असं सरकून सरकून तिथं बांधायची ही हे आहे ना, तिथं ह्याला बांधायची, ह्या बांबूला चल बांधून टाका.
हा हा हा. ते बाबू
तो ह्याच्यावरून बांधायचा बांबू, ह्याच्यावरून बांबू बांधायचा ह्याच्यावर असं.
काम करतोय ग पोरग. पोरग तर लई काम करतोय बाया, काय करावं.
आम्ही एक देतो मग झालं बांधायचं.
पोरग
नको नको, काय झालं तिकडे मग त्याच्यात जुळून देऊ दुसऱ्या ह्याच्यात.
बाया पोरग पोरग. तर दादा.
चुन्नू, इकडं बघ चुन्नू.
तिथं बांधून टाका, तुझं बांधा आधी.
इडिओ. कांदा टाकतोय तो काय?
कांदा घेऊन जा, फोनवर टाक.
इथं इथं घ्यायचं का?
टाक फोनवर जा.
वरनं बांधायचं खाली.
हं, टाका.
ह्या बांबूला बांधा, हे हे फलट हे फलट आहे ना, बांबूला बांधा.
मस्त काम करतो आमचा शिवडा. तिकडचं नाही घ्यायचं, ती खराब कांदे. सोनू, सोनू, ती खराब आहेत.
ह्याच्यावर बांबू असा बांधा, इथं बांधायचा.
खराब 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 आहेत ती, खराब. त्यात नको टाकू.
एखादा बाबू बांधतो तो आधी.
हाय, त्यात टाकलो कोणी.
ते बांबू बांधू ठोकून द्या.
दादा.
काय नाही तर ठेवलं होतं.
आओ.
आलो एक तासाभरात.
हा बाबा.
हा
हा जा.
आपा मी रोज कडेवर ठेवू मोबाईल परत.
हा हा, एक गमीला उचलतोय. कांदा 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 खेळा कांद्या संग.
पटलं. हम्म. त्यांचा आपल्या पैसेलाच असतो फोन. जा जा इथनं जा. इथनं जा.
असं जायचं त्याला मागून, है का नाही? या.
बंद करताय का ते आता?